अ, नमस्कार दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे YouTube channel ऐसे वीडियोस में। मेरा नाम है सतीश, मैं आया हूँ जोगेश्वरी ईस्ट में, जो दहीहंडी की पंढरी करके जानी जाती है। मैं आया हूँ Amhi JogeshwariKar Sports Club. आ, इनकी इस वीडियो में दहीहंडी प्रैक्टिस देखने वाले ये गोविंदा यहाँ पर जमा है और इनका संकल्प इस साल का नौ थर का आठ थर तो वो लगाते हैं। तो आगे इस वीडियो में हम उनकी दहीहंडी प्रैक्टिस देखने वाले हैं। तो चलिए आज के इस वीडियो को हम शुरू करते हैं। Govinda Govinda Ala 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 Re Ala Re आला नंद लाला. सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में है बोल बाला, सारे नगरी में है बोल बाला. संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला.
माझं नाव ओमकार नारकर.
नारकट साहेब, तुमच्या या पथकात शिड्या लागतात, शिड्यांना वेगवेगळे नाव आहेत, ती नावं सांगणार का?
आमच्या पाच मेन शिड्या आहेत. एक सरदार शिडी, एक यश शिडी, एक मराठा शिडी, एक विक्रम आणि एक विश्वास. पाच शिड्या आहेत आमच्या आणि बाकी सपोर्ट शिड्या.
पाच शिड्या. अशी वेगवेगळी नावं का दिलेत, कुणी सुचवली?
असंच म्हणजे प्रत्येक त्यांना प्लेअरला कळायला की मतलब म्हणजे एक हे करताना, इंट्रोड्यूस करताना की कोण कोणत्या शिडीमध्ये खेळतो,
ते लक्षात राहतं, इझिली लक्षात.
त्यामुळे.
Thank you. तुमची कुठची शिडी आहे?
आमची मराठा शिडी.
नाव काय तुझं?
माझं नाव ओम जगन.
ओम. अं, किती वर्षापासून आहेस या पथकात?
मी माझ्या पहिल्यापासून आहे. आता मला सहा वर्ष झाली.
फर्स्ट वर्ष आहे? अच्छा, सहा वर्ष झाली तुला.
हा, हे आमचं सहावं वर्ष.
कसं काय अनुभव आहे तुझा?
मस्त एकदम, सुरुवातीपासून एकदम मस्त. पहिले पाच, सहा, सात.
अं, या वर्षाचा काय संकल्प आहे?
यावर्षी
आठ थर तर लावताच तुम्ही ना, मग या वर्षी काय नऊ?
यावर्षी हा बघू नऊ.
प्रयत्न चालू आहेत. ओके.
तुमच्या शिडीचं काय नाव आहे?
यश शिडी.
यश शिडी. हा, तुझं नाव?
आर्यन निकाळजे.
अरे, किती वर्षापासून आहेस पथकात?
सहा.
सहा वर्ष झाले. काय अनुभव तुझा? मस्त एकदम.
मस्त.
यावर्षीचा काय संकल्प?
कडक थर लावतो. नऊ थर.
नऊ थर आहे. अं, मित्रांनो, यावर्षीचा मी जोगेश्वरी गोविंदा पथकाचा संकल्प आहे नऊ थर, आठ थर ते लावतातच. आणि हा हो ढोल ताशाच्या तालावर, डीजेच्या गाण्यावर, गोविंदाची नजर उंच त्या हंडीवर. हो ढोल ताशाच्या तालावर, डीजेच्या गाण्यावर, गोविंदाची नजर उंच त्या हंडीवर. हंडी फोडून केला बोल बाला, मटकी फोडून केला बोल बाला. संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला.
प्रवास हा खूप खडतर झालेला चालू. खूप लहान लहान पोरं होती एकदम, म्हणजे जी शाळेत जात आहेत, कॉलेजला पण नाही नसतील एवढी. आणि म्हणजे शाळा आणि क्लास आणि आपली दहीहंडी ही त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि खेळातून जप जोपासली गेली. मग नंतर आम्ही कबड्डी चालू केली. कबड्डी ह्या जयजवान मंडळात मॅची व्हायच्या. मग तिकडून आम्ही पुढे कसा आमचा गोविंदा उभा राहील आणि चांगले आम्ही मनोरे लावू यावर खूप लक्ष दिलं आणि खूप मेहनत केली. तीन चार महिन्या आधीपासून आम्ही सराव चालू करतो. त्यामध्ये खेळाडूंचं दृष्टिकोन, माइंडसेट आणि मेहनत आणि तब्येतीवर जास्त लक्ष दिलं जातं. त्याच्यामुळेच आमचे हे थर चांगले लागतात आणि शिस्त आम्ही जोपासतो आणि थर चांगल्यापणे उतरवतो. कोणत्याही खेळाडूला इजा होणार नाही याची दक्षता घेतो आम्ही. आणि जे मंडळ पाठीमागे उभे असतं, मीच नाही, कॅप्टन झाला, आमचा अध्यक्ष झाला आणि आमचे सहकारी, हे खूप आम्हाला म्हणजे सपोर्ट करतात. कसल्या गोष्टीची कमी पडू देत नाही.
आता ही जागा तुमची आहे ही तेहतीस बाय तेहतीस असं बोलले मला. एवढ्या छोट्याशा जागेत झिरो ॲक्सिडेंट, म्हणजे ॲक्सिडेंट तुम्ही आता बोललात, कसं काय तुम्ही मॅनेज करताय सगळं?
नाही, जागेचं नवल कधी वाटलंच नाही आम्हाला. छोटी जागा आणि आमची मोठी स्वप्न खूप आहेत अजून. अजून आम्हाला जे स्वप्न पाहिजेत ते आम्ही गाठलं नाही आहे. जोगेश्वरी मातेच्या कृपेने यावर्षी आम्ही नक्की गाठू ते स्वप्न. प्रयत्नांना साथ असू द्या. फक्त ह्या जागेचं नवल एवढंच आहे की छोटी जागा आहे, पण जी ॲडजस्ट करता आली पाहिजे माणसांना, ते आम्ही करतो नेहमीच. जे दोन्ही साईडला भिंती येतात, ते पन्हाळ वगैरे लागत असतात पोरांना, पण थोडा क्रॉस होऊन साईड बाय साईड शिडी फिरवली जाते. त्यामुळे आमचे थर चांगल्या प्रकारे लागतात आणि उतरतातही.
तुमची जी आता शिडीचं बघितलं, वेगवेगळी नावं ठेवली आहेत, ती कशा पद्धतीने तुम्हाला सुचलं आणि कशा पद्धतीने ठेवलं?
हां. नाही, शिडीची नावं म्हणजे जे आमचं इन्स्पिरेशन होतं जय जवान गोविंदा पथक, त्यांना आम्ही घेऊन ही शिडीची नावं ठरवली. तर एक दोन नावं आम्ही त्यांच्याकडून घेतली आणि काहीतरी असं वेगळं, जसं विक्रम शिडी आलं आणि यश शिडी आलं, म्हणजे त्या नावातच आम्हाला यश संपादन झालं पाहिजे. किंवा त्या शिडीच्या पोरांनी त्या शिडीमध्ये खेळतोय तर त्या शिडीचं नाव काय आहे, विक्रम आहे. विक्रम म्हणजे कसं ध्येय गाठलंच पाहिजे. आणि यश म्हणजे कसं की आपल्याला यश पाहिजेच आहे, या अनुषंगाने आपण ती नावं ठरवलेली आहे.
आता नऊ थरचा थराचा संकल्प आहे तुमचा. दोन वर्षापासून प्रो गोविंदाचा क्रेज खूप वाढलेला आहे. त्या संदर्भात तुमचं कसं काय पाऊल आहे प्रो गोविंदाकडे?
प्रो गोविंदामुळे एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आहे पोरांना, खूप मंडळांना, आणि एक स्टेप बाय स्टेप वरती येतात ना की खूप चांगली म्हणजे लवकर प्रॅक्टिस चालू करतात मंडळं, खूप तयारी जोरात चालू असते आणि इजा होण्याची कमी लक्षणं असतात. तर प्रो गोविंदा हा प्लॅटफॉर्म खूपच चांगला आहे.
तर दादा, माझा एक प्रश्न असणार आहे. Amhi JogeshwariKar हे गोविंदा पथक, जसं तू बोललास, गोविंदा पथकाला सुरुवात होऊन आता फक्त सहा वर्ष झालेले आहेत आणि या सहा वर्षामध्ये सुद्धा तुम्ही देखील तेवढंच तुमचं नाव शिखरापर्यंत गाठलेलं आहे. त्यामागचं तू तू श्रेय कोणाला देशील?
हे श्रेय इकडे असणाऱ्या प्रत्येक खेळाडूला जाईल. इवन मला एकट्याला किंवा ह्यांना, इथे प्रत्येक खेळाडू जो जो इथे मेहनत करतोय, जो जो इथे वेळ देतोय, त्या प्रत्येक खेळाडूला हे श्रेय जाणार, त्यांच्या आई वडिलांना जाणार, त्या देवदेवताला जाणार, प्रत्येक खेळाडूला हे श्रेय जाणार आहे.
अ, तुमचे जे हे गोविंद आहेत ते जोगेश्वरीचे आहेत की अजून इतर भागातूनही येतात?
नाही, आता तरी आधी तरी म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत जोगेश्वरीपर्यंतच होते. आता असे जे खेळाडू आहेत जे विरारवरून येतात, परत सांताक्रूज या साईडून पण एक दोन खेळाडू यायला लागलेत. त्याचा आम्हाला खूप गर्व वाटतो की आमचं एक छोटंसं मंडळ होतं, पण बाहेरून पण आमच्याकडे खेळाडू येत आहेत आवडीने. आमची मेहनत बघून खूप चांगलं वाटतं ते.
आणि दादा, एक प्रश्न माझा तुझ्या वैयक्तिकसाठी असणार आहे. गोविंदा ते प्रशिक्षक हा प्रवास तुझा कसा होता?
हा गोविंदा ते प्रशिक्षक हा प्रवास खूप म्हणजे खडतर होता. आधी मी एक खेळाडू होतो. खेळाडू सकट प्रशिक्षक करणं किंवा खेळाडूंना समजावून सांगणं, जेव्हा आमचे पाच थर सहा थर लागत होते तेव्हा मी दुरीत खेळत होतो. पण त्याच्यानंतर संख्या वाढत गेली तर कोणाला तरी लक्ष देता आलं पाहिजे. मग त्याने मी एक पाऊल मागे घेऊन पोरांना पुढे जाऊ दे, मी लक्ष ठेवू शकतो. मग नंतर कॅप्टन आला माझा, सिद्धेश धुरी आला, ओंकार नारकर, आशुतोष, हे सगळे जी मॅनेजमेंट आम्हाला भेटली ती खूप मला सपोर्ट करते आणि त्या अनुषंगाने मी थर चांगले लावतो. आणि माझा मतभेद असा काहीच नाही आहे पोरांना घेऊन की हा पोरगा खाली राहिला पाहिजे किंवा वरती गेला पाहिजे. सगळी पोरं जी जी कॅपॅसिटी आहे, जी मेहनत करतायत ती नक्कीच चमकली पाहिजे पोरं.
अ, दहीहंडीचे बोल.
तर धन्यवाद.
दहीहंडीच्या दिवशी जेव्हा तुम्ही दहीहंडी फोडायला जाता, हंडी फोडायला जाता, अ, विशेष अशी कुठची जागा आहे ठाण्याच्या व्यतिरिक्त तिथे तुम्हाला हंडी थर लावायला खूप मजा वाटते?
दहीहंडीच्या व्यतिरिक्त आमचं जी हां ठाण्याच्या व्यतिरिक्त म्हटलात तरी आम्हाला कर्मभूमी आम्हाला खूप अंगात शक्तिबळ देत असते की काही करा तुम्ही, कितीही पडलात, कितीही किती काय केलात, घाम गाळलात, पण जी कर्मभूमीमधून ताकद येते ना ती ठाणा कुठेच नाही येणार.
अ, ठाण्याच्या व्यतिरिक्त.
कुठेही जावा तुम्ही, कर्मभूमी हे शेवटी आपली जो जागेवाला देव आहे तो नेहमी आपल्याला शक्तिबळ देत असतो.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिलीस त्यासाठी. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करेन की जी काही दोन हजार पंचवीसची आम्ही जोगेश्वरीकर गोविंदाची स्वप्न असतील ती यावर्षी सत्यामध्ये होतील.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. मी पण तुला शुभेच्छा.
आणि पुढच्या वर्षी प्रो गोविंदामध्ये तुमचं नाव येऊन दे.
अरे नक्की नक्की, धन्यवाद.
बोल बजरंग जागेवाले की, जोगेश्वरी माते की, साईनाथ महाराज की जय, भवानी हर हर जय श्रीराम.
अनुभव एकदम चांगला होता. पहिल्या मी एकदम पहिले एकदम एकदम लहान ह्याच्याने सुरू केलेली. सर्वात पहिला माझा बॅलेन्सिंग मी शिकलो ते पाच लावताना. आणि बा
आता आता कितव्या थरावर असतोस?
आता मी सातव्या थरावर.
सातव्या थरावर असतो.
हां.
आणि एवढ्याशा जागेमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करता तर मनामध्ये एक भीती नाही वाटत का?
नाही, भीती अशी वाटत नाही, कारण सांभाळणारे लय असतात, खाली पकडायला पण पोरं लय असतात. आणि ज्याच्यावर मी बॅलेन्सिंग करतो म्हणजे आमचा आयुष, त्याच्यावर मला एवढा विश्वास आहे ना की तो मला पाडणार नाही. भले आम्ही किती पण हलत असू, तो मला टाकणार नाही, हा माझा त्याच्यावर विश्वास आहे, म्हणून मला भीती नाही वाटत.
आयुष आयुष अ, तुला असं विचारेन मी, बॅलेन्सिंग तू यांना म्हणजे ट्रेन ट्रेनिंग करतोस का बॅलेन्सिंगची?
हा.
बॅलेन्सिंग वगैरे. ओके. तू कितव्या थरावर म्हणजे असतो?
मी सहाव्या.
सहाव्या थरावर असतो. कसं काय अनुभव सहाव्या थराचा आहे आणि बाकी?
सहाव्या तर आधी मी शिडीत होतो, म्हणजे पास करतात नाही लोकांना, तिकडे होतो.
हा हा हा.
तर आधी मला ट्राय करायचं होतं तेव्हा जमत नव्हतं. त्यानंतर मग मी ट्राय केलं तर जमलं मला. तर मग तिकडे.
आता आठ आणि नऊ थराचा तुमचा संकल्प आहे, नऊ थराचा संकल्प आहे, कसं काय करता तुम्ही प्रॅक्टिस वगैरे?
हा. प्रॅक्टिस तर रोज चालू असते.
अर्णव महेश माने.
तू टॉपर आहेस ना?
हो.
कसं वाटतंय तुला वरती?
चांगलं वाटतं एकदम, सगळं निसर्ग दिसतो, सगळं लाईट बिटी दिसतो.
कसं वरती चढतोस तसं तू खाली बघतोस, काय अनुभव आहे तुझा तेव्हा, कसं वाटतं तुला? टाळ्या वगैरे वाजवतात खाली, बरं वाटतं?
चांगलं वाटतं.
भीती नाही वाटत मनामध्ये?
नाही, सगळे खाली पकडणारे असतात तर कसली भीती.
ओके. आणि अ, तुझं नाव काय?
यश यश रुपेश.
यश. तू तू बी टॉपर आहेस?
बॅलेन्सिंग.
बॅलेन्सिंगला आहेस. कसं काय तुझा अनुभव बॅलेन्सिंगचा? किती वर्षापासून आहेस?
चार.
चार.
चार वर्ष झाली. कसा पथक आवडतं तुला आम्ही जोगेश्वरी?
हो.
गोविंदाची काळजी कसं घेतात आम्ही जोगेश्वर आम्ही जोगेश्वरीकर गोविंदा पथक?
काळजी आम्ही एक एक आम्ही पोरांची अशी काळजी घेतो ना की आता आमचा टॉपर तो आहे वाघरे म्हणून, त्याला आम्ही शिक्षणाचा पूर्ण खर्च आपणच करतो.
जास्ती जाऊ नका.
त्याचे वडील लहानपणीच ऑफ झाले, त्यापासून आमचे अध्यक्ष आहेत आशुतोष निकाळजे आणि आमची सगळी कमिटी टीम आहे. त्या लोकांनी आम्ही असा निर्णय केला की आपण त्याचं शिक्षण पुढं करू, शिक्षणात त्याला कुठलीही अडचण नाही आली पाहिजे, ते आम्ही त्याचा जपतो आहे.